मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
खटाव तालुक्यातील कणसेवाडीचे सुपुत्र आणि बांदिवली विद्यामंदिर ट्रस्ट संचलित दोसीबाई जॉजीभॉय हायस्कूल जोगेश्वरी पूर्व मुंबई येथील शिक्षक म्हणून कार्यरत असलेले श्री प्रदीप कुमार सुरेश खाडे यांना नुकताच त्यांच्या शैक्षणिक कार्यासाठी समाजरत्न पुरस्कार दोन हजार पंचवीस देऊन लक्ष्मी शैक्षणिक संस्था मुंबई यांच्या वतीने गौरविण्यात आले. दिनांक तेरा रोजी रवींद्र नाट्य मंदिर दादर येथे हा कार्यक्रम अत्यंत उत्साहात पार पडला. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त, महाराष्ट्र भूषण पुरस्कार प्राप्त प्रसिद्ध उद्योजक आणि समाजसेवक श्री नानजीभाई ठक्कर थानावाला हे उपस्थित होते. त्यांच्या हस्ते पुरस्कार प्रदान करण्यात आला. खाडे सर यांनी S C E R T Pune साठी इंग्रजी विषयाची पाठ्यपुस्तके लिहिण्यामध्ये योगदान दिले आहे. दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी इंग्रजी आणि इतिहास विषयाचे अनेक वर्षांपासून मार्गदर्शक, एन एम एस स्कॉलरशिपचे मार्गदर्शक, तंत्रस्नेही शिक्षक, उपक्रमशील आणि विद्यार्थी प्रिय शिक्षक म्हणून त्यांची ओळख आहे. अनेक सामाजिक उपक्रमात ते सहभागी होतात. खाडे सर यांच्यासोबत त्यांच्या आई, पत्नी, दोन मुले आणि लहान भाऊ उपस्थित होते. शाळेतून प्रतिनिधी म्हणून महाराष्ट्र राज्य आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त श्री सचिन म्हात्रे उपस्थित होते. लक्ष्मी शैक्षणिक संस्थेचे अध्यक्ष श्री अहिर सर, शिक्षक नेते श्री शिवाजी शेंडगे सर आणि त्यांचे सर्व सहकारी यांनी कार्यक्रमाची धुरा व्यवस्थित सांभाळली. प्रदीप कुमार खाडे सर यांनी सर्व कुटुंबीय, बांदिवली संस्थेचे सर्व पदाधिकारी, माजी मुख्याध्यापिका आणि माजी पर्यवेक्षिका मॅडम, सर्व सहकारी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, पालक, सर्व मित्र, नातेवाईक आणि शुभचिंतक यांचा या पुरस्कारामध्ये मोलाचा वाटा आहे असे सांगत सर्वांचे मनापासून आभार मानले. तसेच पुरस्कार देऊन सन्मानित केल्याबद्दल लक्ष्मी शैक्षणिक संस्थेचे आभार मानले.
त्यांचे मार्गदर्शक आणि प्रेरणास्थान असणारे डी जी हायस्कूल जोगेश्वरी येथील माननीय श्री प्रदीपकुमार खाडे सर यांना समाजरत्न पुरस्कार देऊन सन्मान करण्यात येत आहे.
खाडे सर, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
S C E R T पाठ्यपुस्तक निर्मितीत योगदान, मोफत मार्गदर्शन, व्याख्याने तसंच विविध सामाजिक उपक्रमातून त्यांनी उल्लेखनीय कार्य केले आहे. त्यांचं खरंच त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
या त्यांच्याबरोबर त्यांचे टीम मेंबर आले असतील तर चालेल, फॅमिली मेंबर आले असतील तर चालेल.
हां, त्यांचे टीम मेंबर आले असेल तर त्यांनी पुरस्कार स्वीकार करावा.
या फॅमिली मेंबर या या त्यांच्या गौरवात तुमचा बी मोलाचा वाटा आहे.
हो,
सर नमस्कार.
जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजे.
टाळ्या कमी पडू देऊ नका. पुरस्कार देण्याला.
आपल्या टाळ्या म्हणजे यांचं कौतुक करण्यासाठी खूप कमी आहे. त्यांनी त्यांच्या आयुष्यात खूप काही कामगिरी केलेली आहे आणि आपण फक्त त्यांच्या टाळ्यांनी आपण त्यांचं अभिनंदन करतोय, पण त्यामुळे टाळ्या ह्या वाजल्याच पाहिजे.
ओ वा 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 वा.
त्यांचा छान सत्कार झालेला आहे.
Look here, wait, wait, sir. Okay, ready?
समाजरत्न पुरस्कार आपण त्यांना दिलेला आहे.
Ready, one, ready.
माननीय श्री प्रदीपकुमार Khade sir.
Thank you.
पुढचा समाजरत्न पुरस्कारासाठी पुढील सन्मानित व्यक्ती.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.